सोशल मीडियावरील मदत करा'च्या हाकेला प्रतिसाद, नव्हाती तांड्यात शालेय साहित्य वाटप. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. नव्हाती तांडा येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी मदत करा अशी आर्त हाक देणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध केला होता. या व्हिडिओची दखल घेत संतोष भाऊ राठोड यांनी पुढाकार घेतला आणि विविध मान्यवरांच्या मदतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. प्रमुख मुद्दे. पुढाकार: संतोष गोविंद राठोड, सरपंच कुऱ्हाडी यांनी विद्यार्थ्यांची शैक्षणिक अडचण ओळखून हा उपक्रम राबवला. साहित्य वाटप: विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, ड्रॉइंग वह्या, नोटबुक्स आणि पेन यांचे वाटप करण्यात आले. आर्थिक सहकार्य: स्टार पिंटू खिस्ते, तालुका अध्यक्ष, भाजपा किसान मोर्चा, 11,111 रुपये. माधवभाऊ राठोड, अध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा, 2100 रुपये. उद्धव रखमाजी घुगे, 1100 रुपये. उपस्थित मान्यवर. यावेळी संजय पवार, चेअरमन भोसी, परमेश्वर खताळ, विठ्ठल ठोंबरे, भास्कर ठोंबरे, सतीश राठोड यांच्यासह ग्रामस्थ आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा तो व्हिडिओ पाहून मी अस्वस्थ झालो होतो. त्यांच्या शिक्षणात खंड पडू नये यासाठी हा छोटासा प्रयत्न केला आहे. संतोष गोविंद राठोड, सरपंच कुऱ्हाडी. रामप्रसाद कंठाळे यांनी ही बातमी प्रभावीपणे समोर आणल्यामुळे समाजातील दातृत्वाची भावना अधोरेखित झाली आहे.